श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारी करण्याचे उपाय, आता गुरुवारी करण्याचे जे उपाय असतात ते आपण इतर वेळेस बघतो तसे नाही, कारण ह्या गुरुवारला एक शुभ योग जुळून आलेला आहे. तो शुभ योग म्हणजे gurupushyamrut yoga. आणि ह्या गुरुवारी आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काय सेवा करायची आहे, कुठल्या गोष्टींची खरेदी करायची आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हे बघा, मागच्या महिन्यात देखील एक gurupushyamrut योग येऊन गेला आणि आता पुन्हा महिनाभरातच लगेच gurupushyamrut योग आलेला आहे. ही खूप शुभ संधी आपल्यासाठी चालून आलेली आहे. जर मागच्या गुरुपुष्यामृत योगाला जर तुम्हाला सेवा करायला जमलं नाही, काही खरेदी करायला जमलं नसेल तर ही संधी तुम्ही सोडू नका, कारण आता सहा सात महिने तरी पुन्हा हा gurupushyamrut योग नाही आणि हा gurupushyamrut योग आलेला आहे तर नक्कीच आपण त्या दिवशी जे काही आपल्याला खरेदी करायचं असेल ते खरेदी करू शकतात किंवा ही जी एक सेवा आहे ती सेवा करू शकतात. ही सेवा कशासाठी करायची आहे तर आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, लक्ष्मीची कृपा आपल्यावर होण्यासाठी ही सेवा करायची आहे. खास लक्ष्मी प्राप्तीसाठीचीच ही सेवा आहे, ही एक गोष्ट लक्षात घ्या. आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपली आर्थिक परिस्थिती ही नेहमी चांगली असावी, अगदी खूप श्रीमंत व्हावं, खूप गाड्या, खूप बंगले असावे अशी अशी म्हणजे सहसा कोणाची इच्छा नाही, परंतु प्रत्येकाची इच्छा मात्र अशी असते की निदान दोन वेळेचं पोटभर जेवण आणि आपल्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण होतील किंवा कोणाकडेही हात पसरावे लागणार नाही अशी वेळ आपल्यावर येऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्या गोष्टी होण्यासाठी देवदेवतेंचा आशीर्वाद असणं देखील गरजेचं आहे आणि लक्ष्मी मातेची कृपा असणं देखील गरजेचं आहे. तर देवीची आणि सगळ्या देवदेवतांची कृपा तुम्हाला व्हावी असं वाटत असेल तर ही एक सेवा आवर्जून करा. तर बघा, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी खरेदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यातली त्यात सोनं खरेदीला जास्त महत्त्व आहे. कमीत कमी एक मिलीग्रॅम का होईना सोनं आपण गुरुपुष्यामृत योगावर खरेदी आवर्जून करावं असं म्हटलं जातं. आता असं म्हटलं जातं तर नक्कीच त्याला तसं महत्त्व आहे, पण ते खरेदी करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण सगळी सोंग आणता येतात परंतु पैशाचं सोंग अजिबात आणता येत नाही. त्यामुळे खूप इच्छा आहे, असं नाही आज मी व्हिडिओ बनवला आणि मग चला आता उद्या तुम्ही लगेच सोनं खरेदी करायला जाणार किंवा मी पण लगेच उठून सोनं खरेदी करायला जाणार अशी परिस्थिती असते का? नाही. सगळ्या गोष्टी पैशांजवळ येऊन अडतात, पण म्हणून आपण सोनं खरेदी करू शकत नाही. पण सोन्याहूनही मौल्यवान अशा काही वस्तू असतात ज्या आपण ह्या दिवशी खरेदी करायच्या असतात. नक्कीच त्या वस्तू आपण gurupushyamrut योगावर जर खरेदी केला तर पुढच्या gurupushyamrut योग येईपर्यंत आपल्या घराची भरभराट झालेली असते. ह्या गो ह्या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवा. नक्कीच ही सेवा काय आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला अशा कुठल्या वस्तू आहे त्या खरेदी करायच्या आहे हे सर्वप्रथम जाणून घेऊया. तर हे बघा, आता gurupushyamrut आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. आता त्याच दिवशी विश्वकर्मा जयंती देखील आहे. तर गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही काय काय खरेदी करू शकतात हे जाणून घेण्यापूर्वी ते कुठल्या वेळामध्ये खरेदी करायचं आहे ते जाणून घेऊया. तर बघा, gurupushyamrut योग जो आहे ना तो बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सुरू होत आहे. सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सुरू होत आहे तर तो दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. म्हणजे तुम्हाला सकाळी सात वाजेपासून ते पाच वर पाच वाजेपर्यंतचा टाईम मिळत आहे. त्यामुळे ह्या भरपूर वेळ मिळत आहे. ह्या काळामध्ये तुम्ही खरेदी करू शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्हाला टाईम समजला असेल तर आपण काय खरेदी करू शकतो ते जाणून घेऊया. तर हे बघा, श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे किंवा तुम्हाला अनेक ठिकाणी तुम्हाला समजलं असेल की श्रीयंत्राला किती महत्त्व आहे. श्रीयंत्र खरेदी करू शकतात किंवा या व्यतिरिक्त तुम्ही चांदीच्या वस्तू जर खरेदी करायचा विचार करत असाल तर चांदीचं नाणं, लक्ष्मी मातीचं लक्ष्मी माता असते, गणपती असतो, अशा प्रकारचं चांदीचं नाणं आपण आपल्या घरामध्ये आणलं, ह्या दिवशी आणलं, त्याची पूजा केली, देवघरामध्ये त्याला स्थान दिलं किंवा आपल्या तिजोरीत ठेवलं, अशा पद्धतीने जर आपण त्याची पूजा करून त्याला आपल्या घरामध्ये स्थान दिलं तर नक्कीच आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारण्यासाठी मदत होत असते. तर नक्कीच श्रीयंत्र तुम्ही आणू शकता, चांदीचं नाणं आणू शकतात. तुमच्या घरात छोटी मुलगी असेल तिला तुम्ही चांदीचे पैंजण घेऊ शकतात. हेही जर नाही आपल्याला करणं शक्य होत नसेल तर आपण छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या देखील घेऊ शकतो. त्या कुठल्या, तर आपल्या देवघरामध्ये अजूनही शंख नसेल तर आपण शंख घेऊ शकतो. आपल्याकडे घंटा नसेल तर घंटा घेऊ शकतो. आता घंटा ही घरामध्ये असतेच असते, परंतु शंख काही बऱ्याच ठिकाणी नसतो, तर तुम्ही शंख देखील ह्या दिवशी खरेदी करू शकतात. कारण gurupushyamrut ही तिथी जी आहे ती विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीला समर्पण म्हणजे त्यांच्यासाठी ही तिथी असते आणि त्यामुळे या दिवशी आपण त्यांच्या आवडीच्या वस्तू जर खरेदी करून आणल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. या व्यतिरिक्त कमलगट्ट्याची माळ तुमच्याकडे नसेल तर ती देखील आणू शकतात. अजून काय आहे तर तुमच्याकडे अजून एखादा असा ग्रंथ आहे जो तुमच्याकडे नाही, तुम्हाला खूप इच्छा आहे त्याचं पारायण करण्याची, ते वाचण्याची, पण अजून घेतला नसेल तर ह्या दिवशी तुम्ही आवर्जून घरी घेऊन येऊ शकतात. या व्यतिरिक्त अजून काय करू शकतात तर हे बघा, आपल्या देवघरामध्ये जी काही वस्तू नाही जी तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे मूर्ती, एखादी मूर्ती आहे, समजा आता अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही, पण तुम्ही म्हणत आहात की घेऊ घेऊ आणि घेऊ घेऊ म्हणता म्हणता जर तुम्हाला अजूनही घेणं झालं नसेल तर तुम्ही आवर्जून गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची किंवा जी कुठली दुसऱ्या देवदेवतांची मूर्ती घ्यायची आहे ती ह्या दिवशी घरामध्ये घेऊन या, तिची प्राणप्रतिष्ठा करा. अशा पद्धतीने आपल्या घराची भरभराट होण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त घर खरेदी करणं, वाहन खरेदी करणं किंवा ज्या काही अजून ज्या काही गोष्टींची खरेदी असते त्या या दिवशी केली जाते. तर तशा तशा पद्धतीने आपण ह्या दिवशी ह्या दिवशी त्या वस्तूंची खरेदी करून आपण त्या संधीचा फायदा घेऊ शकतो. तर स्वामी भक्त हो, फुल न फुलाची पाकळी म्हणून काहीतरी खरेदी करावं असंच या ठिकाणी माझं म्हणणं आहे. तर नक्कीच तुम्हाला जी देवघरातील जी वस्तू गरजेची आहे ती तुम्ही या दिवशी आणू शकतात. आता वस्तूंच्या बाबतीत बोलणं झाल्यानंतर आपल्याला ती कुठली सेवा करायची आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर हे बघा, चोवीस वातींची सेवा आपल्याला करायची आहे. चोवीस फुलवातींची सेवा, चोवीस फुलवातींची सेवा कशी करावी यासंबंधी आपण मागे एक व्हिडिओ बनवलेला होता. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तो बघा, त्यामध्ये देखील सगळी माहिती सांगितलेली आहे. तशीच माहिती आज सांगण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करत आहे, कारण अजूनही भरपूर अशा आपल्या भगिनी आहेत ज्यांनी ती सेवा केलेली नाही.
करायची म्हणून राहून गेलेली आहे, मागच्या वेळेस काहींना मासिक धर्म होता म्हणून केली नाही, सुतक होतं म्हणून केली नाही, तर आता तशी काही कारणं नसतील तर आवर्जून तुम्ही ही एक सेवा करू शकता, कारण आता सहा सात महिने तरी पुन्हा हा योग नाही. तर सेवा करण्यासाठी आपल्याला फुलवाती लागणार आहे. आता ही सेवा कशी करायची ते सांगण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या, गुरुपुष्यामृताच्या योगावरच ही सेवा केली जाते. मग नंतर म्हणू नका की गुरुवारी करू का शुक्रवारी करू का, तर नाही, ही सेवा गुरुपुष्यामृत योगावरच केली जाते. आणि ह्या सेवेचं असं आहे की असं सांगितलेलं जातं की चांदीचं निरंजन घ्यायचं आणि त्यामध्ये ही फुलवातीची सेवा करायची. पण हे बघा, जर आपली आर्थिक परिस्थिती जर थोडीशी खालावलेली असेल आणि आपण चांदीची चांदीचं जे काही निरांजन आहे ते खरेदीच करू शकत नाही, तर मग आपण काय करायचं, सेवा थांबवायची का? तर नाही, सेवा थांबवायची नाही. तुम्हाला जर चांदीचं निरंजन घेणं शक्य असेल तर गुरुपुष्यामृत योगावर चांदीचं निरंजन खरेदी करून आणा आणि त्यामध्ये या फुलबातींची सेवा करा. पण जर तुमच्याकडे चांदीचं निरंजन नसेल किंवा तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही साधी पंती घेतली, साधा दिवा घेतला तरीही चालेल. आता हे लक्षात आलं असेल तर कशी सेवा करायची ते सांगते. हे बघा, मुळात ही सेवा gurupushyamrut योगावर करायची आहे, म्हणून तुम्ही ही सेवा जो gurupushyamrut योगाचा जो काळ आहे ना त्या काळातच करा. जसं की सुरुवातीला सांगितलं, सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांना मुहूर्त चालू होत आहे तर तो चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. तर त्या काळामध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवसा दुसऱ्या दिवसापासून तुम्ही एक टाइम फिक्स करून घ्या, एक तर सकाळी करा किंवा एक तर संध्याकाळी करा, पण सारखा सारखा टाइम बदलू नका, जो टाइम ठेवलेला आहे तोच करा. आता ज्यांना म्हणजे ड्युटी आहे, कधी फर्स्ट असते कधी सेकंड असते, जर त्यांना जर वेळ बदलायची गरज आली की गरज लागली, समजा आता तुम्ही आज सकाळी काय केलं पण दुसऱ्या दिवशी तुम्ही ड्युटीला जाणार आहात, तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी वेळ बदलला तर चालेल का? तर हो, तुमच्यासाठी हे चालू शकतं. पण ज्यांना एक वेळ पाळणं शक्य आहे त्यांनी आवर्जून एक वेळ पाळायची आहे. ह्या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला आता समजलं असेल. आता बघा, आता सेवा कशी करायची हे आपण जाणून घेऊया. आता ही सेवा करण्यासाठी आपल्याकडे श्रीयंत्र असणं गरजेचं आहे, म्हणूनच सुरुवातीला सांगितलं की तुम्ही gurupushyamrut योगावर श्रीयंत्र घेऊन या. ज्यांच्याकडे ऑलरेडी घरामध्ये आहे त्यांनी त्या श्रीयंत्रावर सेवा करायची आहे. आता श्रीयंत्र घेणंही तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्याकडे एक रुपयाचं नाणं आहे तर तुम्ही एक रुपयाच्या नाणावर ही सेवा केली तरीही चालेल, पण शक्यतो श्रीयंत्रावरच करण्याचा प्रयत्न करा, एवढंच या ठिकाणी सांगेल. आता श्रीयंत्र किंवा एक रुपयाचं नाणं घेतल्यानंतर काय करायचं, तुम्हाला अशा प्रकारच्या फुलवाती घ्यायच्या आहे. आता हे बघा फुलवाती, आता अशा पद्धतीचं मी आता मी मागच्या गुरुपुष्यामृतला सेवा चालू केलेली आहे. आता अशा पद्धतीचं एक पॅकेट आणून ठेवलं तर आपल्याला भरपूर दिवस ह्या फुलवाती जातात, दहा वीस रुपयाला असं पॅकेट मिळतं. तर ही जी फुलवात आहे ती फुलवात घ्यायची. आता गुरुपुष्यामृताच्या योगावर तुम्ही सेवा चालू करत आहात ना, तर पहिल्या दिवशी तुम्हाला एक फुलवात घ्यायची, तुपातच ही ह्या ज्या वाती आहे त्या आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. हे बघा, अशा पद्धतीची एक फुलवात घ्यायची, ती प्रज्वलित करायची. ती प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला जे जे श्रीयंत्र आहे किंवा एक रुपयाचं नाणं घेतलेलं असेल तर ते त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे.
थोडंसं कुंकू घ्यायचं, जोपर्यंत म्हणजे आपण ते जे काही सेवा सांगणार आहे ती सेवा करेपर्यंत हळूहळू अशा पद्धतीने आपल्याला ते कुंकू त्या एक रुपयावर किंवा श्रीयंत्रावर सोडायचं आहे. याला म्हणतात कुंकुमार्चन करणे. अशा पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आता एक काळजी अशी घ्यायची की जोपर्यंत आपण ते म्हणत आहोत तोपर्यंत आपली ही फुलवात जळती राहिली पाहिजे, म्हणजे विजता कामा नये. तर थोडं थोडं तूप टाकत राहायचं आहे. जसं जसं वाती वाढणार आहे तसं तसं तुम्हाला परत परत तूप टाकण्याची गरज पडणार नाही, पण सुरुवातीला पडू शकते. तर आता पहिल्या दिवशी तुम्हाला ही एक वात घ्यायची. त्याच्यानंतर बघा जर दुसरा दिवस येणार आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला दोन वाती घ्यायच्या आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीच्या दोन वाता घ्यायच्या आहे. पहिल्या दिवशी एक वात घेतली, ती प्रज्वलित झाली, ती त्याच्यानंतर ते जे काही उरणार आहे, समजा अर्धवट जळाली तर अर्ध काढून घ्यायचं, एका पिशवीमध्ये भरून ठेवायचं, लगेच निर्माल्यात टाकायचं नाही, ते भरून ठेवायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने दोन वाती घ्यायच्या, त्या प्रज्वलित करायच्या. तिसऱ्या दिवशी तीन वाती, चौथ्या दिवशी चार वाती, अशा तुम्हाला बारा दिवस बारा वाती घ्यायच्या आहे. म्हणजे एक एक चढत्या क्रमाने तुम्हाला बाराव्या दिवशी तुमच्या बारा वाती येणार आहे. अशा प्रकारे बारा वाती जाळायच्या. आता येणार तेरावा दिवस. आता तेराव्या दिवशी पुन्हा तुम्हाला बारा वाती घ्यायच्या आहे. आता आपल्याला उतरत्या क्रमाने प्र ह्या वाती प्रज्वलित करायच्या. हे बघा, बाराव्या दिवशी बारा वाती, तसंच तेराव्या दिवशी देखील तुमच्या किती वाती येणार तर बाराच वाती येणार. हे लक्षात आलं. आता बारा वाती तेराव्या दिवशी तेराव्या दिवशी बारा वाती केल्यानंतर तुम्हाला चौदाव्या दिवशी अकरा वाती, त्याच्यानंतर पंधराव्या दिवशी दहा वाती, म्हणजे असं उतरत्या क्रमाने करायचं आहे. म्हणजे एक ते बारा चढता क्रम, पुन्हा बारा ते एक उतरता क्रम, अशा प्रकारे तुम्हाला चोवीस दिवस ही वातींची सेवा करायची आहे. आता ही सेवा काय करायची हे आपण जाणून घेऊया. तर हे बघा, जेव्हा ही वात प्रज्वलित होणार आहे तेव्हा आपण कुंकुमार्चन करत राहणार आहोत. पण फक्त कुंकुमार्चन करायचं का तर नाही, आपल्याला सेवा जी करायची आहे ती अशी आहे की आपल्याला एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे. बघा, एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे. आता सोळा वेळेस म्हणाय म्हणायला शक्य असेल तर सोळा वेळेस म्हणा, पण रोजच्या रोज प्रत्येकाला सोळा वेळेस म्हणणं शक्य होत नाही, त्यामुळे कमीत कमी एकदा आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं. त्यानंतर एकदा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, एकदा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. हवं तर तुम्ही लिहून घ्या, एकदा श्री सुक्तम, नंतर एकदा व्यंकटेश स्तोत्र, त्यानंतर आपल्याला सोळा वेळेस आपल्याला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा. सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा. विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आता हा मंत्र सोळा वेळेस म्हटला की सोळा वेळेस पुन्हा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा. ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र किती वेळेस म्हणायचा? सोळा वेळेस म्हणायचा. त्यानंतर आपल्याला त्या सोळा सोळा वेळेस हे दोन मंत्र म्हणून झाले की सोळा वेळेस आपल्याला कुबेर मंत्र म्हणायचा. बघा, सोळा वेळेस कुबेर मंत्र म्हणायचा. कुबेर मंत्र तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये तुम्हाला सहज बघायला मिळेल. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः हा मंत्र आपल्याला सोळा वेळेस म्हणायचा. आणि त्यानंतर आपल्याला नवार्णव मंत्र सोळा वेळेस म्हणायचा. ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे.
हे बघा, हे जे चार मंत्र सांगितले ते तुम्हाला सोळा सोळा वेळेस म्हणायचे. एकदा श्रीसूक्त म्हणायचं आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. आता हा व्हिडिओ ऐकताना तुम्हाला जरी अवघड वाटत असेल तरी हे अवघड असं काहीही नाही, खूप सोपं आहे. करायला फक्त पंधरा ते वीस मिनिट लागतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. हे तुमच्या लक्षात आलं असेल, कुठले मंत्र म्हणायचे हे तुमच्या लक्षात आलं नसेल तरीही मी तुम्हाला म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करते किंवा मग कमेंटमध्ये पिन करून सांगते, म्हणजे तुमच्या ते लक्षात राहील. अशा पद्धतीने ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं तर आपल्याला फलश्रुती, हे बघा श्रीसुक्तमच्या खाली फलश्रुती दिलेली असते. श्रीसुक्तम म्हणून झालं की हे सगळ्या सेवा करून झाल्या की आपल्याला ही फलश्रुती वाचायची आहे. बघा ही फलश्रुती इथपर्यंत. आता ही फलश्रुती म्हणताना आपल्याला कुंकुमार्चन करायचं नाही, आपल्याला हात जोडून ही फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपली ही सेवा पूर्ण होते. आता ही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला संकल्प घ्यायचा असतो. संकल्प घेताना तुमची जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती सांगायची आहे आणि त्यानंतर ह्या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता ही सेवा तुम्ही बावीस तारखेपासून सुरू करणार आहात तर तिथे मध्ये खंड पडू द्यायचा नाही, पण महिलांच्या बाबतीत असं होऊ शकतं की मध्ये मासिक धर्म येऊ शकतो, तर ते चार दिवस तुम्ही स्किप करा, पाचव्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकतात. अशा पद्धतीने साधी सोपी सेवा आहे. ऐकायला जेवढं अवघड वाटलं असेल तेवढे अवघड अजिबात नाही, कारण मी स्वतःही ही सेवा करत आहे, आता सध्याही चालू आहे. आता दुसरा प्रश्न असा की ज्यांनी ज्यांची पहिल्यापासून सेवा चालू आहे पण काही कारणास्तव त्यांची पूर्ण झालेली नाही आणि आता असं झालं की गुरुपुष्यामृतच्या ह्या दिवशी आपल्याला परत नवीन सेवा करायची आहे आणि मागची बाकी आहे, मग काय करायचं? तर हे बघा, त्यासाठी देखील एक सोपा मार्ग आहे. जी तुमची पहिली सेवा जी चालू आहे ना ती तुम्ही कंटिन्यू करा आणि जी आता तुम्हाला नवीन करायची असेल तर त्या नवीन सेवेसाठी पुन्हा एकदा नवीन संकल्प करा आणि फक्त मग अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही सेवा व्यवस्थितरित्या करून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा नक्की करा, त्याचा लाभ घ्या. अनेकांचे प्रश्न ह्या एका सेवेने सुटलेले आहे. जर तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला ही सेवा करावी लागेल, विश्वासाने करावी लागेल. लक्ष्मी माते लक्ष्मी मातेची कृपा राहण्यासाठी अतिशय प्रभावी अशी आणि सोपी अशी ही सेवा आहे, आवर्जून करा. स्वामी भक्त हो, माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे, सगळ्या पॉईंट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. हो, त्यासोबतच अजून आपले gurupushyamrut योगासंबंधी अजून छोटे छोटे उपाय आपल्याला काय आहे करण्यासारखे, तो व्हिडिओ लवकरच येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, कारण होतं काय की तुम्ही बेल बटन प्रेस करत नाही त्यामुळे नवीन आलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.